नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर कपाट आवरून झालं आणि त्यानंतर लगेचच मी किचन आवरायला घेतलं बरं का. तर जसं माझी सिटी चेंज झाली, संभाजीनगर टू मुंबई जशी मी आले तसं किचन क्लीन करण्याची टेक्निकसुद्धा चेंज झाली. कारण तिकडे माझ्याकडे फ्लॅट पण मोठा होता आणि ट्रॉलीज पण नव्हत्या. तर इकडे असं झालं आहे की माझ्याकडे किचनमध्ये ट्रॉलीज आहे पण फ्लॅट छोटा आहे. सो मी पूर्ण किचन रिकामं करून, किचन पूर्ण क्लीन करून परत सगळं सामान लावू शकत नाही. तर मग आता काय करते, एक एक कप्पा एक एक कप्पा आवरायला घेतला आहे. बघा, जसं मी सगळे डबे रिकामे केले आणि सगळे डबे वॉश करून घेतले. मुंबईमध्ये प्रॉब्लेम असा आहे की डबे सुकवायला तर काही जागा नाही आहे. तर काय केलं, जितके डबे हवेशीर फॅनखाली सुकतील तेवढे सुकवले, बाकी मी डबे पुसून घेतले. म्हणजे जे काही पाणी राहिलेलं होतं उरलेलं तर ते पण क्लीन झालं आणि त्यात सगळं सामान परत भरून जसेच्या तसे मी डबे परत थोडंसं रिअरेंजमेंट केलं नक्कीच. कारण कसं होतं, जेव्हा जेव्हा आपण किचन आवरायला काढतो, थोडंसं रिअरेंजमेंट केलं की जरा बरं पडतं बघा. आणि एकच कप्पा आवरला आणि मला जसं थकल्यासारखं झालं. मग छानपैकी एक दूध बिस्किटचा ब्रेक घेतला. कारण काम करताना ना थोडंसं एक नॅप घेणं पण इम्पॉर्टंट आहे. थोडासा ब्रेक घ्या आणि चिल, शांततेत आरामात काम करा. खूप टेन्शन घेऊन काम केलं ना तर तुमची धावपळ होईल आणि खूप थकवा पण जाणवेल. असं एन्जॉय करत करत काम केलं की जरा बरं पडतं, अजिबातही तुम्हाला कामाचा थकवा जाणवणार नाही आहे. तर एक पूर्ण कप्पा क्लीन केल्यानंतर त्यात सगळे डब्बेच होते, ते क्लीन केल्यानंतर हा एक ड्रॉवर क्लीन करायला घेतला, ज्यात मी सगळं सामान कप बशा वगैरे ठेवत असते. आता हे तर रेग्युलर आपलं रेग्युलर ज्या गोष्टी आपण वापरतो, कप, बाउल्स वगैरे, पिठाचा डब्बा असेल, मसाल्याचा डब्बा असेल, हे रेग्युलर माझं यूजमध्ये आहे. सो त्याला काही वॉश करायची गरज नाही आहे. सो मी ट्रॉली छानपैकी पुसून घेतली आणि सगळ्या वस्तू लावून घेतल्या. तरी देखील थोड्या गोष्टी होत्या ज्या क्लीन करायच्या, जसं की मसाल्याचा डब्बा झाला, पीठ ठेवते तो डब्बा झाला, कारण त्याला हात लागून लागून तो खराब होतच. तर मी सध्या रिकामं करून घेतलं आणि घासून लगेचच इथल्या तिथे वस्तू सुकवायला ठेवून दिली आहे. कारण किती वेळ लागेल, सुकेल की नाही माहीत नाही, कारण ऊन वगैरे नाही आहे. तर पटापट मग ते करून घेतलं. आणि खालच्या ज्या ट्रॉलीज आहेत त्या रिमुवेबल आहेत, म्हणजे त्या रिमूव्ह होतात, त्या सगळ्या काढल्या डायरेक्टली बाहेर, सगळं सामान काढून घेतलं. आणि त्याच्याखाली बराच कचरा जाऊन बसतो, कारण फॅन जर लावला आणि फ्लोअरवर कचरा असेल ना तर तो सगळा कचरा ट्रॉलीच्या खाली जाऊन बसतो. त्यामुळे thank God की या खालच्या ट्रॉलीज ज्या आहेत त्या रिमुवेबल आहे, जेणेकरून मला तो कचरा जो आहे तो क्लीन करायला म्हणजे खूप इझी जातं. बघा, झाडूने देखील बऱ्यापैकी कचरा निघतो.
आणि व्यवस्थित मी ते सगळं पुसून देखील व्यवस्थित घेता येतं. मग लास्टच्या ट्रॉलीज क्लीन केल्या आणि मग आठवलं, अरे यार, म्हटलं सेंटरच्या ट्रॉलीज राहूनच गेल्या, आता जर त्या क्लीन नाही केल्या तर सगळा कचरा खाली पडेल, परत माझी भांडी सगळी खराब होतील. सो सेंटरची ट्रॉली ज्यात मी तांबे, ग्लास वगैरे आणि किंवा डिश किंवा बशा अशा वस्तू ठेवत असते, तर त्या सगळ्या काढून घेतल्या. आणि त्या काय मी रेग्युलर रोज वॉश होतात, आपले रोज यूज करणं होतं. लिटरली माझे तर सगळे ग्लास रोज वापरायला असतात, तर मग ते काही मी घासत बसली नाही, ते जसं धुवूनच ठेवलेलं होतं. मग फक्त ट्रॉली पुसून जसं तसं व्यवस्थित असं सगळं लावून दिलं. आणि बघा, बराच कचरा कानाकोपऱ्यात गेलेला होता, तो सगळा खालचा पुसून काढला, ट्रॉलीज लावून दिल्या आणि सगळं सामान देखील ॲडजस्ट केलं. आणि कसं होतं, ट्रॉलीजची जागा कमी पडते, सामान खूप जास्त असतं, त्यामुळे ना
या दोन्ही ट्रॉलीजवर खूप जास्त भार झाला आहे, त्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे सगळं. पण ठीक आहे, आता त्यांना ॲडजस्ट तर करावंच लागेल, मी सामान तरी कुठे ठेवणार नाही का. सो त्याच आहे माझ्या सोबतीला. तर भांडी जी वॉश केलेली होती ती पण फटाफट फटाफट लावून दिली. म्हटलं चला, ॲक्च्युली काय होतं, ट्रॉलीज ओपन असताना फटाफट भांडी लावून होतात, अदरवाईज ना जरा खूप वेळ लागतो. आज मी माझं जे जुनं घर होतं संभाजीनगरचं त्याला खूप मिस केलं, कारण तिकडे कसं असायचं, मी जेव्हाही किचन आवरायला काढायची तर सगळं फटाफट, इवन ही छोटी छोटी भांडीसुद्धा मी वॉश करायची आणि सगळी गॅलरीमध्ये म्हणा किंवा माझ्याकडे 2 बेडरूम होत्या तर एक बेडरूम पूर्ण रिकामा असायचा, त्या बेडरूममध्ये मी सगळं सामान ठेवून द्यायची. इवन भांडे वगैरे वॉश करून सगळं हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये पडलेलं असायचं आणि मग मी ते सगळं लावायची. तर इकडे तसं नाही आहे. सो बरंच आठवण आली आज तिकडच्या घराची. तर तुम्ही जी ट्रॉली बघताय ती आमच्या घरातली सार्वजनिक आहे बरं का, म्हणजे रिद्वी, रिद्वीचे बाबा आणि मी आमच्या हाताला ज्या गोष्टी लागतील त्या ट्रॉलीमध्ये ठेवत असतो. बॉटल्स रिद्वी ठेवते किंवा पिशव्या वगैरे रिद्वीचे बाबा ठेवत असतात आणि बऱ्यापैकी गोष्टी आहेत. आता बघा, मी इथे देवाच्या वस्तू म्हटलं चला थोडंसं कॉर्नरला व्यवस्थित सगळं ठेवून देऊ. हे सगळं वॉश केलेलं आहे व्यवस्थित. आणि रिद्वीची बॉटल जी आहे ना, तर ती ॲक्च्युली मी साईडला का टाकली, तर त्याची स्ट्रॉ जरा खराब झाली आहे, त्यात जरा शेवाळ आल्यासारखं मला दिसतंय ग्रीन ग्रीन, तर त्याच्यामुळे माझ्याकडे स्ट्रॉ क्लीनर नाही आहे. मग आता मी विचार करते की कसं क्लीन करायचं. सर चला काहीतरी जुगाड तर मी लावेलच आणि ती स्ट्रॉ क्लीन करेलच आजच, त्यामुळे मी साईडला ठेवून दिली, कारण काय होतं ट्रॉलीत ठेवलं ना तर विसरून जातं. तर चला ट्रॉली क्लीन झाली आणि त्याच्यानंतर माझा हा मिडलवाला ड्रॉवर मी क्लीन करायला घेतला. तर त्यात सगळे डबे आहेत, त्या डब्यांमध्ये मसाले, थोड्याशा डाळी वगैरे ज्या काही आपल्याला रेग्युलर लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या यांमध्ये ठेवलेल्या असतात. तर तुम्ही म्हणाल बापरे किती प्लास्टिकचे डबे आहेत, तर हो खरंचच प्लास्टिकचे डबे आहेत. हो मला माहिती आहे की प्लास्टिक यूज करायला नाही पाहिजे, पण काय होतं ते ट्रान्सपरंट असतात आणि थोडेसे इझी जातात वापरायला, त्याच्यामुळे मी सध्या ठेवलेत. पण लवकरच जेव्हा थोडीशी रिद्वी मोठी होईल, जेव्हा ती डबे फोडणार नाही, तेव्हा मी काचेच्या बरण्या घेण्याचं नक्की ट्राय करेल.
आणि तुम्ही बघा आता गॅस कनेक्शन घेतलं आहे ना, तर मग आता टाकीची गरज नाही पडणार. तर सिलेंडर मी साईडला काढून ठेवला, जेणेकरून आता आम्ही जेव्हा दिवाळीला गावी जाऊ तर आम्ही तो सोबत घेऊन जाऊ आणि मी मग मम्मीकडे तो देऊन देईल रिटर्न. तर त्याच्यामुळे मी तो काढूनच घेतला डायरेक्टली आणि माझ्याकडे तो पूर्ण कप्पा जो आहे तो रिकामा झाला सिलेंडरच्या ट्रॉली जिथे ठेवलेली होती तिथे. त्याच्यामुळे मला अजून एक यूज करायला इझी झालं ते. आणि खिडकीतनं खूप जास्त ऊन येत होतं बरं का, त्यामुळे जरा ब्लँकेट लावून दिलं, कारण रेग्युलर तर काही गरज नाही पडत किचनला कर्टन्स वगैरे लावण्याची. बट आज व्हिडिओमध्ये ते फार त्रासदायक वाटत होतं मला की तुम्हाला बघायलाही चांगलं वाटणार नाही, म्हणून मी जरा जरा तिथे ब्लँकेट लावून दिलं. आणि आता मी जे काही उरीसुरीचे डब्बे वगैरे होते ते सगळं वॉश करून ठेवलं आणि घेतलं आहे कांद्याची जी माझी ट्रॉली आहे ती क्लीन करायला. तर कांदे रेग्युलर 15 दिवसातनं क्लीन करायलाच लागतात. तसंही ॲक्च्युली कुठेही असेल आपण तरी 15 ते 20 दिवसात आपण कांदे क्लीन करायला पाहिजे. पण त्यातल्या त्यात मुंबईत जर असेल तर ह्युमिडिटी इतकी आहे, गरम इतकं होतं तर त्यामुळे अजून कांदे जास्त खराब होतात. त्याच्यामुळे मग ते क्लीन केलं ना तर मग काय होतं, जेवढे काही खराब कांदे असतील, काहीतरी 4-5 कांदे खराब असतात, पण त्यामुळे काय होऊ शकतं की सगळे तुमचे कांदे खराब होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही केअर घ्यायला पाहिजे की लवकरात लवकर कांदे क्लीन करायचे. आणि तुम्ही म्हणाल आता इथे 2 ठिकाणी कांदे का ठेवले आहेत, तर एक कांदे जुने होते थोडेसे आणि एक आत्ता मी जेव्हा मुंबईला आलो तर तेव्हा येताना घरून आणले होते, तर असे ते सॅग्रिगेट केलेत. इथे माझी फराळासाठीची तयारी चालू आहे बरं का, कारण आता फराळाला डबे लागणार आणि डबे ॲक्च्युली फराळ प्लास्टिकच्या डब्यांमध्ये जर ठेवलं तर ते लवकर खराब होतं आणि फराळ आमच्याकडे तरी खूप जास्त दिवस राहतात असं, मग ते हळूहळू 15 ते 20 दिवस संपवता संपवता होतात. त्यामुळे विचार केला की जितके डबे मला रिकामे करून ठेवता येतील तितके सोपं जाईल मला, कारण मी जेव्हा कधी गावाकडनं येईल मग तेव्हा मला डबे रिकामे असतील तर फटाफट फराळ भरायला इझी जाईल. तर त्यामुळे मग मी डबे रिकामे केले मला जितके शक्य होतील तितके. आणि बघा आता एवढा सगळा पसारा जो आहे तो पडला आहे आणि बऱ्यापैकी गोष्टी क्लीन करून ठेवल्या आहेत ऑलरेडी, तर त्या फक्त ट्रॉलीजमध्ये अरेंज करून द्यायच्यात, तर त्या मी फटाफट करते. म्हणजे कसं बऱ्या मला जो ओटा आहे आपला किचनचा तो क्लीन करायला इझी जाईल. ही किचनमधली सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ही जर आपल्या आयुष्यात नसती तर आपण आजही पाटा आणि वरवंटा घेऊन मसाला दळत असतो, शेंगदाणे फोडत असतो.
याच मिक्सरमुळे आपल्या किचनचे जे कामं आहेत ते जरा इझी झाले, तर त्याला क्लीन केलं. तसं मिक्सर रेग्युलर क्लीन होत असतं, त्यामुळे इतका त्रास नाही होत मिक्सर क्लीन करायला. आणि घरातलं टाईल्स क्लीन करणं म्हणजे बापरे एकदम भयानक काम असतं, कारण ते रेग्युलरही आपण करत असतो, पण जितक्या आपण फोडण्या घालू भाज्यांना म्हणा किंवा पोहे वगैरे बनवते नाश्त्यांना, ज्या ज्या कशातही आपण फोडणी घालू तितक्या आपल्याला त्या टाईल्स ज्या आहेत त्या क्लीन करायला लागतात, कारण सगळं तेलकट वगैरे असेल सगळं त्यावर उडतं. इवन कुकरची शिटी असेल, थोडंसं भातात पाणी जास्त होऊ द्या, वरणात पाणी जास्त होऊ द्या, तर ते सगळं असं कुकरमधनं बाहेर येतं आणि सगळ्या टाईल्सवर उडत असतं. सॉरी हां, रिद्वी जरा डिस्टर्ब करते, कंटिन्यू नुसती मागे मागे पळते, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करणंसुद्धा मुश्किल होऊन जातं माझ्यासाठी. तर हां, आता हे सगळे टाईल्स जे आहेत त्या अगदी टकाटक चकाचक मी केल्या आहेत. लिटरली कुठे बाहेर जायचं असेल किंवा मला जर मेकअप करायचा असेल तर मला आरशाची गरजच भासणार नाही. मी स्वयंपाक करता करताच असा मेकअप देखील एका साईडने करू शकते. इतक्या चकाकला आहे की माझा, आपण म्हणतो ना की आपण इतके भांडे स्वच्छ धुवायला पाहिजे की त्यात आपला चेहरा दिसला पाहिजे. लिटरली या टाईल्सचं सुद्धा असंच झालं आहे की एकदम चकाचक झाला आहे. त्यानंतर हे इलेक्ट्रिसिटी बोर्ड जे आहेत ते सुद्धा कंटिन्यू आपण यूज करत असतो. कशा कशाचे हात असतात ते पटापट त्याला लागत असतात. पीठ मळता मळताही कधी कधी पटकन असं बटन दाबलं जातं फॅन चालू करण्यासाठी, तर फोडणी देताना तेलाचे वगैरे कशाचे हात असतील ते लागले जातात, त्यामुळे ते खराब होतं. तर पटापट ते क्लीन करून घेतलं आणि सगळ्या वस्तू आता मी हळूवार अशा व्यवस्थित ठेवून देते जिथल्या तिथे. आणि खूप चांगलं वाटतं माहिती आहे का, सगळं क्लीन झाल्यानंतर त्या गोष्टी बघायला. एक कितीही काम करू द्या, एक क्लीन किचन बघितलं की एकदम फ्रेश वाटतं. वाव, सगळं किती छान क्लीन झालं आहे. माझा एक प्लॅटफॉर्म ज्याच्यावर गॅस मी ठेवत असते तो पूर्ण क्लीन झाला आहे. आता राहिला आहे सेकंड वन. तर सुरुवात करते इकडच्या साईडला आता. आणि फर्स्ट काय एक ॲक्वागार्ड मला क्लीन करायचं आहे. तर दीपक देखील घरी आलेले होते तेव्हा आणि त्याच्यामुळे मला थोडीशी हेल्प होत होती. तर चला ॲक्वागार्ड पहिलं फास्ट क्लीन करून घेतलं. ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं होतं की तू ॲक्वागार्डला कवर घेऊन घे, तर त्याने खूप हेल्प होईल, खराब होत नाही आणि कवर पटकन वॉश करून टाकता येतं. तर ॲक्वागार्डचे जे डाग आहेत एकतर ते व्हाईट, त्यामुळे ते डाग पुसायला खूप त्रास जातं. तर मी बघा वरती डायरेक्टली किचनवर चढून तो ॲक्वागार्ड क्लीन केला आणि सगळं क्लीन झालं आहे ऑलमोस्ट. आता हे सामान पण आपलं क्लिनिंगचं जे आहे ते सगळं व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून देते. आणि इकडच्या प्लॅटफॉर्मवरचा सुद्धा बराच पसारा कमी झाला, कारण मी तुम्हाला म्हटलं ना की इथे माझ्याकडे ॲक्च्युली बराच सामान ठेवायला होतं, तर ते सगळं सामान जिथे सिलेंडर ठेवतो त्या ट्रॉलीमध्ये गेलं आहे. त्यामुळे मला हा पूर्ण प्लॅटफॉर्म आता यूज करायला मिळणार आहे. आणि दीपक साहेबांना न कळत मी हा व्हिडिओ शूट केला आहे, सो त्यांना माहीत नाही आहे की ते देखील व्हिडिओमध्ये क्लिनिंग करतात. तर त्यांना फक्त हा वरचा पोर्शन मी क्लीन करून द्यायला लावला. तरी ते मला म्हटलेलं की अगं तू किचनवर उभी राहून देखील तो क्लीन करू शकते फ्रीज, पण म्हटलं नाही, आता मी किचन ओटा पूर्ण क्लीन केला आहे, मी जर त्याच्यावर उभी राहिली ना तर पुन्हा सगळं खराब होईल, सो मला ती रिस्क नाही घ्यायची, आता पुन्हा नाही क्लीन करायचं. मग त्यांनी वरचा जो भाग आहे तो क्लीन करून दिला आणि मग आता बाकीचा फ्रीज जो आहे तो मी पूर्ण चकाचक करून घेतला. आणि फ्रीज ॲक्च्युली आतमधनं देखील मी क्लीन केला आहे, बट ते मी नाही शूट केलं, ते राहूनच गेलं माझ्याकडनं शूट करायचं. कधी कधी असंच होतं की घाई गडबडीमध्ये काही गोष्टी दाखवल्या जातात, काही गोष्टी होऊन गेल्यानंतर कळतं अरे यार हे व्लॉग आपण स्टार्ट केला आहे ते दाखवायचं राहिलं. तर ठीक आहे, असो. त्याच्यानंतर आता मी घेतलं आहे खिडकी वॉश करायला. तर खिडकी वॉश नाही, ॲक्च्युली क्लीन करते. तर छानपैकी ओल्या कपड्याने सगळी धूळ वगैरे सगळं पुसून घेतलं. बाहेरून खिडक्या क्लीन करणं थोडंसं मुश्किल होतं, कारण आम्ही राहतो आहे 11th फ्लोअरला आणि बाहेर अजिबातही ग्रिल वगैरे काही नाही आहे. सो खूप सावकाशपणे ते करावं लागतं. तरी माझं देखील एका एका साईडने एक स्टूलवरनं पाय सटकलाच होता. तर व्यवस्थित मी खिडक्या क्लीन केल्या, जेणेकरून छान वाटतं जरा खिडक्या पण क्लीन असल्या की. तर आता राहिलं आहे सगळ्यात लास्ट पोर्शन की झाडझूड करणं, खाली जो घाण पडली आहे त्याची. तरी मी बऱ्यापैकी सगळ्या ज्या प्लास्टिक वगैरे पडलेलं होतं सगळं उचलून घेतलं आहे, फक्त कचरा राहिला आहे खाली. अशा पद्धतीने माझं जे पूर्ण किचन आहे ते एकदम चकाचक झालं आहे. थोडाफार कचरा ट्रॉलीजमध्ये उडाला होता, तो देखील मी झाडून झुडून घेतला. त्यानंतर मी फरशी पुसून घेईल आणि वाव, पूर्ण दिवस लिटरली सार्थक झाल्यासारखा वाटलेला आहे. चला तर मग आजचा हा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कुणी ऑलरेडी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे तर त्यांचे मनापासून आभार आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला खूप चांगला सपोर्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओला नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून आपला हा चॅनल अधिकाधिक ग्रो होईल आणि मी अजून छान छान तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर चला तर मग येते खूप छानसा व्हिडिओ घेऊन, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो, टाटा, बाय बाय.